कशी परिस्थिती आहे?
आता बा एकदम गरीब अवस्थेत. आता तुम्ही तर ऐकलं, आम्हाला 300 रुपये रोज आणि बाईला तर 250, ते कांद्याला राहतो 400 रुपये. बाकी दुसरं काय? आणि ज्या दिवशी वाजवायला जातो होतो त्या दिवशी आम्ही तिथंच हजर होतो. आम्ही वाजवायलाच होतो त्या दिवशी.
तुम्ही होता त्यावेळी?
होतो ना, आम्हाला सुद्धा उडवलं गेलं होतं.
तुम्हाला कुठं लागलं होतं?
लागलं नाही आम्हाला, दोघाही भावांना काहीच लागलं नाही.
तुम्ही पण होते?
हा.
किती वय असल्यापासून वाजवता?
आता 10 वर्ष झाले आम्हाला.
तुम्ही?
हा, 10-11 वर्ष झाले असतील आमच्या ताफ्याला.
मग आधी काय करायचे?
आधी ताफा बंद होता आमचा. पहिला लेझिम होतं, लेझिम जुनं.
कुठं कुठं जाता ऑर्डर असल्यावर?
आम्ही पर आता कराड, सांगलीपर्यंत, लांबपर्यंत गेलोय.
अच्छा.
हम्म.
किती मुलं आहेत तुम्ही सगळे?
60-65 मुलं राहतात कंटिन्यू. तसं मंडळ आमचं मग 80 मुलाचे, पण काही वयस्कर लोक येते नाही ना. त्याच्यात आम्ही काय 2-3 जण मोठाले, सगळे बारीकच गँग आहे.
तुम्ही असं शिकवता वगैरे असं वाजायचं?
नाही, ते म्हणजे आम्ही पहिलं सराव घेतला ना असं दुसऱ्या ताफ्यांचा. आमचा नवीनच ताफा ओपन झाला होता. आता 10 ते 11 वर्ष झाली. पहिले जुने ताफे म्हणजे माणिक डोळचे ते अगोदरचे होते ना, त्याच्यावर त्यांची बंद झाले आणि मग आमचा चालू झाला.
आणि आदित्य कधीपासून तुम्हाला जॉईंट झाला?
जेव्हापासून आमचा ताफा झाला, चालू झाला तेव्हापासूनच.
किती वर्षाचा असल्यापासून आदित्य वाजवतो?
आता आदित्यचं जवळजवळ 10 म्हणजे जेव्हापासून ताफा चालू झाला तेव्हापासून. आता तो बारकाले पोरं होती.
मग अशी मुलं पण वाजवतो?
हा हा सुद्धा म्हणजे राहत्यात अशी बारकाले पोरं सुद्धा ताशे वाजवत.
काय मिळतात म्हणजे समजा ऑर्डरचे किती रुपये मिळतात?
आता जशी जशी तास तसं आम्हाला पैसे भेटतात.
ते देवराम लांडेचे ते तुमचा होता आणि सोमतवाडीचा होता ना?
हा.
किती रुपयाला ठरलं होतं? काय?
ते काही पैशाचं नव्हतं, आमचा माणूस म्हणून आम्ही वाजवायला गेलतो बुवा.
काय बोलताय?
हा.
तुमचा माणूस म्हणून?
आदिवासी आहे म्हणून. आता मागच्या वर्षी दुसरे तापे होते ना, काय तो आडरीचा काही नव्हता बा, आपल्या या काही कार्यक्रमाला धावून येतो, त्यामुळे आम्ही गेलो बा, चला आपल्या एकीला आपल्या भागचा आहे. तर गेल्या वर्षी तलाखीनी दुसरं 2-3 तरी तापे होते म्हणून आम्हाला गेल्या वर्षी बोलावलं होतं, पण आम्ही गेलो नव्हतो गेल्या वर्षी.
मला तुम्ही 3-3 तास वाजवता म्हणजे समजा बाकीच्या ठिकाणी किती रुपये घेता?
20,000 रुपये तास.
तुम्ही फुकट करत होते?
आता फुकट, मग आता आपला माणूस म्हणून आम्ही चला बुवा जाऊ दे, आदिवासी आहे, आपल्या काही दुःखाचा याच्यात सहभागी होत होता ना.
काय दुःखात सहभागी झाले तुमच्या?
आता इथं आमच्या इथं कैलास बुडून हे झालं ना, त्या टायमाला तो त्यांनी बराच प्रयत्न केला, तर त्याच्यामुळं चला मंडळ म्हणत होते का बुवा चला जाऊ आपण वाजवायला.
मग कैलाससाठी इथं थांबून राहत होते का ते?
हा, येत होते ना ते.
अजून काय काय मदत होते लांडेंची तुम्हाला?
दुसरं काय नाही, असंच आता बुवा आदिवाशांसाठी कोण कुठे असं आम्ही त्याचा व्हिडिओ बघायचो ना.
आता सीतावाडीला अपघात झालता, तिकडे तो का राहायचा तिकडे नाही का नदीत पाण्यात बुडून एक जण हे झालं, वर्ष नसेल झालं त्याला, कारण का काहीतरी लागलं होतं.
म्हणजे वाईट वेळी देवराम लांडे येतो म्हणून आपण पण चला, आपला माणूस आहे म्हणून.
हा, आम्ही त्यामुळे गेलो ना, नाही तर आम्ही जायचं कारणच नव्हतं ना हो. आपलं म्हणूनच आम्ही गेलो ना.
मग आता काय मत आहे तुमचं लांडेंबद्दल?
आता लांड्यांनी काय, आता या गरीब कुटुंब आहे म्हटल्या मदत करायलाच पाहिजे त्यांनी.
आता ते आता येरवडाला नेलं जेलमध्ये.
हा ना, झालंय आता, पण त्यांनी मदत करावंच लागेल त्यांना.
मग ह्या अपघाताला तुम्ही लांडेंना दोषी धरता का?
नाही ना, त्याला दोषी धरता येणार नाही ना हो. आता ते अचानक झालं, आता तो फक्त म्हणत होता गाड्या जाऊन द्या. आता त्याला काय माहीत गाडीला असं असं होणार आहे, त्याला काय कळून चुकणार आहे का? कोणालाच माहीत नाही ना होणार.
मग हा दोष कोणाचा? लांडेंचा तुम्ही नाही पा, लांडे दोषी नाही असं वाटतं का?
कसं दोषी म्हणताय?
पण आता ही जी बाकीचे नेते पुढारी म्हणतात का लांडेंनी जर आज कार्यक्रम घेतला नसता तर ही घटना घडलीच नसती.
आता आम्हाला आता ते आता त्याला काय वाटलं असतं आधीच घटना अशी घडणार आहे, त्याने वाढदिवस साजराच केला नसताना.
मग काय म्हटले देवराम लांडे पळून गेला वगैरे?
आता त्या तेवढं नाही आपल्याला सांगता येत. दवाखान्यात आलता तो ते तिथं,
आता दवाखान्यात
हम्म.
तिथून कुठं गेला ते आम्हाला नाही सांगता येणार.
आलता.
मग तो पळून गेला का कुठं गेला ते आम्हाला नाही सांगता येणार.
आम्ही घाबरलेलो होतो ना.
हम्म.
तिथं आलता दवाखान्यापाशी तो.
हा. दवाखान्यात आलता, ॲडमिट करीत.
दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं.
हा.
हा, ते डॉक्टरला म्हणत होता पटापट ते पोरांचं हे करा, पण त्याला जसं कळालं मग तसं तो निघून गेला का काय ते आपल्याला का सांगता
हम्म.
आम्हाला नाही माहिती.
येणार नाही.
मग आता देवराम लांडे जेव्हा जेलमध्ये चाल नेलं होतं, आम्ही विचारलं तर ते म्हटले मी तिथं जाऊन मदत करणार आहे या कुटुंबाला.
या पोर
करेल का मदत?
आता ते जेव्हा करील तेव्हा आम्हालाच कळेल ना. आता काय आता त्यांनी मदत नाही केली म्हटलं आम्ही सांगणारच ना मदत नाही केली म्हणून. शिवाय त्यांच्या घरचं कोणीच आलं नाही. ते काय पूर्ण घर नाही ना जेलमध्ये कोंडलं त्याने. उलट घरच्या माणसाने यायला लागत होते या.
त्याचा एक मुलगा आहे अमोल लांडे, ते आलं नाही का?
अ, अहो, त्याच्यावर नोंद आहे ना ते.
फरार झाले.
हा, तो त्याच्यावर त्याचंही नाव आहे म्हटल्यावर तोही कसा येणार? <coughs> त्याचं नि देवराम लांड्याचंच नाव आहे ना.
हम्म.
माहीत आम्ही आम्ही तिथं असताना आम्ही पुढं चाललो होतो, आम्हाला काही एवढं कळालं नाही. अचानक गाडी सेकंदात अहो 2 सेकंद,
किती वेळात आली ती गाडी?
2 सेकंद पण नाही.
2 सेकंद सुद्धा लागले नाही गाडी अंगावर यायला. मिनटं तर जाऊ द्या.
आधी व्यवस्थित चालू होती का ती?
आधी व्यवस्थित चालू होती ना, वरून याच्यापेक्षा जास्त डाळ होता. पण तुम्ही म्हणता ब्रेक फेल, पण गाडी चालू नव्हती. मध्ये गाडी आलेली आहे आमच्या अंगावर.
तर ड्रायव्हर चेंज झाला असं म्हणायचंय का?
हा, ड्रायव्हर चेंज झाला असं म्हणतात लोक. वरती दुसरा होता आणि खाली दुसरा बसला.
नौख्या ड्रायव्हरने हा करामत केली.
आता ते काय आम्हाला काय सांगताय, आणि ड्रायव्हरही म्हणत होते बा पिलेला होता.
हा, पिलेला होता म्हणत होती.
काय प्रशासनाला, सर्वसामान्य लोकांना काय आवाहन करणार?
आता काय त्यांनी कुटुंबाला बुवा फुल नाही फुलाची पाकळी काही मदत करावी. कोणी 1000 देतील, कोणी 2000.
द्यावी मदत.
हा, द्यावी मदत.